Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक जुलै ते एकवीस जुलै स्वामी चरित्र सारामृत उच्च कोटीची सेवा करा, तुम्हाला जे मागल ते स्वामी देतील. चला तर बघूयात. आपल्या आपल्याला स्वामी चरित्र सारामृत आपल्याला हे दररोज वाचायचे आहे. आपल्या या एकवीस दिवस पारायण करायचे आहे पारायण करायचे आहे. पारायण एक जुलै ते एकवीस जुलै पर्यंत पारायण पारायण करायचे आहे. म्हणजे आपल्या आपल्याला दररोज हे एकवीस अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे एक पारायण झालं, म्हणजे एकवीस अध्याय जर तुम्ही वाचलं तर एक पारायण झालं असे समजायचं. हे आपल्याला काय करायचंय, एक जुलै पासून सुरुवात करायची आहे असे समजायचे आहे. आता आपल्याला याची सुरुवात एक जुलै पासून ते एकवीस जुलै पर्यंत करायची आहे. एकवीस जुलैला गुरु गुरुपौर्णिमा आहे. मग आपल्याला हे एकवीस दिवसाची एकवीस दिवस स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करायचे आहे. दररोज तुम्ही एक पारायण करा, बघा तुमच्या आयुष्यामध्ये सोनं होईल. म्हणजे एकवीस अध्याय वाचले तर एक पारायण असं समजायचं. बघा तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. तुमचे तुमची जी पण इच्छा असेल किंवा तुम्हाला जे पण स्वामी महाराजां महाराजांकडे मागायचं आहे ते सगळे काही स्वामी देतील. जर या दरम्यान जर तुम्ही तुमची जर पाळी आली किंवा तुम्हाला आता कळल ह्या एकवीस दिवसाच्या सेवेमध्ये तुम्हाला अडचणी येणार आहे, तर आपल्याला काय करायचं, एकवीस दिवसाची सेवा अगोदर तुम्ही सुरुवात करा. दोन चार दिवस जे चार दिवस आहेत ते अगोदर सुरुवात करा असं आहे. जर या दरम्यान तुम्हाला काही प्रॉब्लेम आले, म्हणजे लेडीजचं असतंय सुतक आले तरी करायचं नाही, पिरियड आले तर हे चार दिवस सोडून तुम्ही पुन्हा करू शकतात. थांबून नंतर मग जे जिथून तुम्ही सोडलेला आहे सारामृत तिथून परत कंटिन्यू करा. तुम्ही परत त्याच्याच त्याच दिवशी करू शकता. तसेच तुम्हाला दररोज स्वामी महाराजांचे जप पण अकरा वेळा अकरा माळी जप करायचा आहे. कसं स्वामी महाराजांची पण उच्च कोटीची सेवा आहे, म्हणून आपल्याला अकरा माळी जप करायचंय महाराजांचं. Shree swami samarth असं जप करा. तुमचे एक माळेमध्ये एकशे आठ मणी असतात, तुम्हाला अशी अकरा माळी जप करायची आहे. तसेच स्वामी महाराजांचे जे पण पारायण अगोदर आपल्या अगोदर जे पण तुम्हाला महाराजांचं पारायण करायचं सारामृतचं, तर अगोदर आपल्याला संकल्प घ्यायचं आहे. काय करायचं आहे, एका हातात थोडेसे म्हणजे उजव्या हातात थोडेसे आपल्याला अक्षदा आणि फुल घ्या. नंतर खाली एक ताट ठेवा आणि आपल्या जे आपण जे उजव्या हातात घेऊन त्यात अक्षदा वरती पाणी सोडा, अक्षदा फुलावरती पाणी सोडा आणि पाणी सोडून काय करायचं, संकल्प घ्या आणि आपलं गोत्र नाव सांगून हे संकल्प संकल्प घ्या. ताटामध्ये हे संकल्प सोडा. तसेच पारायण करताना मांसाहार चालत नाही.
जर तुमच्या घरी चालत नाही म्हणजे ऐकत नाहीत पारायण करताना तर सोडून द्या, त्यांना खाऊ द्या, तुम्ही खाऊ नका, तुम्ही मात्र खाऊ नका. असे तुम्ही नित्य नियमाने एकवीस दिवस स्वामीची ही सेवा केली तर स्वामी समर्थ महाराजांनी महाराज तुम्हाला भरभरून देतील, तुम्ही मागायपेक्षा जास्त देतील आणि तुमचं मागण्यापेक्षा जास्त देतील. असं आहे, तुम्ही मागायची तर आशाच धरू नका, कारण आपण कसं आहे देवांची सेवा करत आहोत, ते मनी मनोभावे भक्तिभावाने करा. तुम्हाला मागण्याची गरजच येणार नाही की स्वामी महाराज तुम्हाला समोरून देतील. अशी अशी आहे एकवीस दिवसाची सेवा करून पहा. तर आपल्या एक जुलै ते एकवीस जुलै पर्यंत महाराजांची ही सेवा करायला विसरू नका. तुम्हाला कळकळीची विनंती आहे, बघा तुम्ही करून खूप तुमच्या घरात सुख समाधान, तुमचे मुलं बाळ सगळं तुमचं व्यवस्थित होईल. जे तुमची इच्छा मनात आहे ते स्वामी महाराज ही इच्छा पूर्ण करतील. स्वामी सर स्वामी समर्थ सारामृतचे पारायण करून पहा. श्री स्वामी समर्थ.